हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. उद्या सात फेब्रुवारी म्हणजेच त्यागमूर्ती माऊली रमाई यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्तच आज पुन्हा एकदा एक गीत मी तुमच्यासोबत सादर करणार आहे. गीताचे बोल आहेत फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तेव्हा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. या गीतामध्ये त्यागमूर्ती माऊलीचा संघर्ष थोडक्यात जो आहे तो दर्शविला आहे. तर चला जास्त वेळ न दवडता आपण या गीताला सुरुवात करूया. फार सुंदर असं गीत आहे. जेव्हा त्यागमूर्ती माऊली रमाई शेणी गौऱ्या तिने थापलेल्या आहेत, जिने फाटक्या लुगड्यामध्ये संसार केलेला आहे, लुगड्याला थिगळ लावून तिने ते थिगळ परिधान केलेलं आहे, तेव्हा आजच्या या नवऱ्या शालूमध्ये नटू शकत आहेत. आपण एवढं छान जीवन जगू शकत आहोत कारण की कोणीतरी त्या काळी संघर्ष केलेला आहे. कुणी पोटची मुलं जाऊनसुद्धा जिने हसतमुखाने संसार केला, जिने हसतमुखाने आपल्या पतीची साथ दिलेली आहे खंबीरपणे, अशी त्यागमूर्ती माऊली रमाई. त्यागमूर्ती माऊली रमाई जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या संघर्षाची गाथा थोडक्यात सांगणारं हे जे गीत आहे, चला आज आपण बघूया, गीताला सुरुवात करूया. पै पैसा लावण्या भीमाला थापल्या किती ग गौऱ्या, तीन थापल्या किती ग गौऱ्या. पै पैसा लावण्या भीमाला थापल्या किती ग गौऱ्या, तीन थापल्या किती ग गौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. बाल्या त्या पहाटे उठे ती रमाई, लाकूड फाटा वेचण्यास ती जाई. पायतान नव्हते कधी तिच्या पायी, मोडलेला काटा तोही खोडला जाई. तो अवजड भारा बघूनी मग बाया व्हायच्या बावऱ्या, त्या बाया व्हायच्या बावऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. पदरान पुसून अश्रूंच्या धारा, भिंतीला रमाने दिलाच ना थारा. कितीही आला संकटाचा वारा, असून अडाणी जागती साऱ्याला. तिला हौस काळ्या मन्याची, या सोन्या चांदीच्या हवऱ्या, या सोन्या चांदीच्या हवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. हे लाडाची इंदू गंगाधर गेला, मांडीवरचा राजरत्न गेला. काळाने आघात जरी केला, हसून प्याली दुःखाचा प्याला. हे लाडाची इंदू गंगाधर गेला, मांडीवरचा राजरत्न गेला. काळाने आघात जरी केला, हसून प्याली दुःखाचा प्याला. मग हसऱ्या मुखाने पतीच्या, मग साथ बी देई त्या नवऱ्या, ती साथ बी देई त्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. हे रमाचा आदर्श राहील या भूवर, चंद्र सूर्य तारे न भिजोवर. हो रमाचा आदर्श राहील या भूवर, चंद्र सूर्य तारे न भिजोवर. अल्लादाने मध्येच सत्वर, झळकत राहील प्रकाश या भूवर. होती नजर लागली उतरली, ना ओवाळता मीठ मोऱ्या, ना ओवाळता मीठ मोऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. पै पैसा लावण्या भीमाला, थापल्या किती ग गौऱ्या, तीन थापल्या किती ग गौऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. किती सुंदर प्रकारे शब्दामध्ये रमाईचा संघर्ष मांडलेला आहे. तर तुम्हाला आजचं हे गीत कसं वाटलं मला नक्कीच सांगा. त्यागमूर्ती माऊली रमाई यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.